श्री स्वामी समर्थ. वर्षातून फक्त एकदाच कालभैरव जयंती येत असते. यंदा बारा नोव्हेंबरला बुधवारी कालभैरव जयंती आहे. प्रत्येक महिन्यामध्येच अष्टमी तिथी येत असते, परंतु कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी म्हणजेच कालाष्टमी या दिवशी कालभैरव जयंती ही साजरी केली जाते. कालभैरव हे शंकरांचेच एक अवतार आहेत. त्यांचे वाहन हे शिवान म्हणजे कुत्रा आहे. त्यांच्या हातामध्ये खटवांग त्रिशूल आहे. ते कठोर शिस्तीचे दैवत आहेत आणि त्यांना खोटे अजिबात चालत नाही. परंतु ते कितीही कठोर शिस्तीचे दैवत असले तरीसुद्धा जो भक्त मनोभावे त्यांची पूजा करतो त्या भक्तावर ते नेहमी कृपा करतात. आपल्या पित्याच्या म्हणजे दक्षराजाच्या हवनकुंडात सती जेव्हा गेली तेव्हा भगवान शिवांना राग अनावर झाला आणि ते कालभैरव रूपात प्रकट झाले. कालभैरवाने दक्षराजाला सुद्धा दंडित केले होते. कालभैरवांची उपासना केल्याने आपल्या जीवनातील ज्या काही इडापिडा आहेत, शत्रुपीडा आहेत, त्यापासून कुटुंबाचे संरक्षण होते. धर्म, अर्थ, काम, मोक्ष कुठलीही समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, कोणाकडे आपले पैसे अडकलेले असतील, उसने पैसे आपण कोणाला दिले आहेत आणि ते परत मिळत नाहीत, तर अशा समस्येवरती आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी नक्कीच काही प्रभावी उपाय करू शकतो. या दिवशी आपण कुत्र्याला सुद्धा एक वस्तू खायला देऊ शकतो. आपले जर कर्ज खूप वाढलेले असेल किंवा आपल्या जीवनामध्ये पैशासंबंधीच्या अडचणी असतील किंवा इतर काही गोष्टी असतील, आपल्याला जर शत्रूचा त्रास होत असेल किंवा आपल्या जीवनामध्ये काही ग्रहदोष असतील, पितृदोष असतील, तर आपण हा अत्यंत प्रभावी उपाय करू शकतो. आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. कालभैरवांचं आपल्या आजूबाजूला जर मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे एक नारळ, काळे तीळ, उडीद हे सुद्धा अर्पण करायचे आहेत आणि यासोबत थोडीशी खडीसाखर सुद्धा अर्पण करायची आहे. शक्य झाल्यास मंदिरामध्ये जाऊन आपल्याला आरती म्हणायची आहे. जर आपल्याला मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तर आपण घरीच शिवलिंगाची सुद्धा पूजा करू शकतो, कारण कालभैरव हे शिवांचेच एक अवतार आहेत. तसेच आपल्याला अकरा वेळेला कालभैरवाष्टक सुद्धा या दिवशी म्हणायचं आहे. अकरा वेळेला म्हणणे शक्य नसेल तर एक वेळेला म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे ओम कालभैरवाय नमः तर या मंत्राचा सुद्धा जास्तीत जास्त जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा आपल्याला या दिवशी पाठ करायचा आहे. आता कोणत्या कुत्र्याला आपल्याला वस्तू खायला द्यायची आहे, तर काळ्या कुत्र्याला आपल्याला ही वस्तू खायला द्यायची आहे. परंतु जर काळा कुत्रा नसेल तर आपण कोणत्याही कुत्र्याला ही वस्तू खायला देऊ शकतो. आपल्या घरी कुत्रा असेल तर घरच्या कुत्र्याला किंवा आजूबाजूच्या अगदी रस्त्यावरच्या कुत्र्याला जरी आपण खायला दिलं तरीसुद्धा चालेल.
आपण जर कालभैरवांची उपासना केली, त्यांची पूजा मनोभावे केली तर नक्कीच आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या कालभैरवांच्या कृपेने नष्ट होत असतात. बऱ्याच वेळेला आपल्या आजूबाजूला आपले शत्रू निर्माण झालेले असतात आणि या सर्व गोष्टीचा आपल्याला त्रास होत असतो किंवा आपल्या घरामध्ये सतत कलह, भांडण, वादविवाद या गोष्टी सुरू असतात. आपल्या घराला पितृदोष लागलेला असतो. तर अशा वेळेला आपण जर कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवाष्टकाचं पठण केलं तर पितृदोष किंवा इतर जे दोष आहेत तर ते नष्ट होत असतात. आता आपण कुत्र्याला जी वस्तू खायला द्यायची आहे तर ती कशा प्रकारे द्यायची आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये कुत्र्याला राहूशी संबंधित मानलेले आहे. एखाद्या कुत्र्याला त्रास देणे किंवा त्याची सेवा करणे यामुळे केतू जो आहे तर त्या ग्रहावरती मोठा प्रभाव पडतो. दत्तगुरूंच्या फोटोमध्ये सुद्धा गायीसोबत कुत्रा आहे. पितृदोष कमी करण्यासाठी, पितृदोष निवारण्यासाठी कुत्र्याला विशेष असे महत्त्व आहे. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू आणि केतू हे अशुभ स्थितीमध्ये आहेत तर त्यांनी हा उपाय अवश्य करावा. या उपायामुळे आपल्या प्रगतीमध्ये जर बाधा येत असेल, अडथळे येत असतील तर ते दूर होतील, आपल्याला यश मिळेल, कुटुंबामध्ये सदैव आनंदी वातावरण राहील. बऱ्याच वेळेला आपण खूप कष्ट करत असतो परंतु आपल्या कष्टाला हवे तसे फळ मिळत नाही आणि आपल्याला आपल्या जीवनामध्ये अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असते किंवा पितृदोषामुळे आपल्या घराची प्रगती थांबलेली असते. घरामध्ये सततचे आजारपण किंवा सतत काही ना काही संकटे येत असतात. काळ्या कुत्र्यावरती शनी व केतूचा प्रभाव असतो आणि जर आपल्याला जर काळ्या कुत्र्याला ही वस्तू खायला देणे शक्य झाले तर अवश्य आपल्याला काळ्या कुत्र्याला ही वस्तू खायला द्यायची आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होत असते आणि राहू केतूच्या क्रोधापासून आपले रक्षण हे स्वतः कालभैरव करत असतात. आता आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण ही वस्तू कुत्र्याला खायला देणार आहोत तर त्या अगोदर आपल्याला थोडा वेळ आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. वस्तू कोणती खायला द्यायची आहे तर आपल्याला एक चपाती करायची आहे. आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो त्यावेळेला शेवटची चपाती ही आपल्याला त्या कुत्र्यासाठी बनवायची आहे आणि ही गोड चपाती आपल्याला करायची आहे. म्हणजे काय तर गोड पोळी करायची आहे. चपातीमध्ये थोडीशी साखर किंवा थोडासा गूळ घालून आपल्याला ही चपाती जी आहे तर ती लाटायची आहे आणि आपल्याला या चपातीला मोहरीचं तेल लावायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर आपण रेग्युलर तेल वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा आपण चपातीऐवजी बाजरीची जी भाकरी आहे तर ती सुद्धा करू शकतो. गोड पोळी म्हणजे गोड चपाती किंवा बाजरीची भाकरी आणि जिलेबी जी आहे तर ती, तर यापैकी आपल्याला या तिन्ही वस्तू मिळाल्या तर तिन्ही वस्तू आपण कुत्र्याला खायला देऊ शकतो किंवा या तीनपैकी कोणतीही एक वस्तू जरी कुत्र्याला खायला दिली तरीसुद्धा चालेल. कुत्र्याला जेव्हा आपण गोड पोळी खायला देतो तर त्यावेळेला शनिदेव प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभफळ देत असतात. त्याचप्रमाणे आपण या कुत्र्याला स्पर्श करायचा आहे. यामुळे पितृदोषाचा त्रास कमी होतो. पैशाची कमतरता असणे किंवा आपल्या कुटुंबाचा सहवास न मिळणे, घरामध्ये सततचे वादविवाद, कलह, तर अशा जर गोष्टी असतील तर नक्की आपल्याला काळ्या कुत्र्याला या दिवशी नमस्कार करायचा आहे. अपघाती मृत्यूपासून बचाव होण्यासाठी सुद्धा कालभैरवांची स्वारी म्हणजे वाहन हे कुत्रा आहे, त्यामुळे कुत्र्याला पण ही वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे अकाली मृत्यूचा धोका राहत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार कुत्रा हे शनी व केतूचे प्रतीक आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये हे दोन ग्रह अशुभ आहेत तर त्यांनी अवश्य कुत्र्याला भाकरी किंवा चपाती खायला द्यायची आहे. त्याचप्रमाणे कालसर्पदोष असेल तर अशा व्यक्तींनी सुद्धा हा उपाय अवश्य करावा. पितरांच्या शांतीसाठी म्हणजेच पितृदोष आपला जो आहे तर तो कमी व्हावा यासाठी जर आपण काळ्या कुत्र्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी पोळी किंवा चपाती खायला दिली तर यामुळे पितृदोषापासून होणारा त्रास कमी होत असतो. आपले जर कर्ज काही केल्या फिटत नसेल, कर्ज वाढलेले असेल तर कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला काळ्या कुत्र्याला अवश्य बाजरीची भाकरी आणि जिलेबी खायला द्यायची आहे. यामुळे कर्जापासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की कुत्रा हा आपल्या मालकावर येणारी संकटे स्वतःवरती घेत असतो आणि कालभैरव जयंतीपासून आपल्याला एकवीस दिवस काळ्या कुत्र्याला ही वस्तू खायला द्यायची आहे, जेणेकरून आपले जे कर्ज आहे तर ते फिटण्यास मदत होईल, आपली आर्थिक परिस्थिती सुधारेल. कुत्रा हा कालभैरवांचा सेवक मानला जातो, त्यामुळे या दिवशी कुत्र्याची सेवा केल्याने कालभैरव प्रसन्न होतात आणि संकटांपासून आपले रक्षण करत असतात. आपली भीती, निराशा, आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला काही इडापिडा असेल, शत्रूचा त्रास असेल तर तो सुद्धा यामुळे नष्ट होत असतो. तर अवश्य आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी कुत्र्याला गोड पोळी, बाजरीची भाकरी, जिलेबी तर यापैकी कोणतीही एक वस्तू खायला द्यायची आहे.